जुळे सोलापूर सांस्कृतिक महोत्सवात हर्र बोला हर्रच्या जयघोषात सर्व नंदीध्वजांचं पूजन मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आलं.
बोला एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र, श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय अशा घोषणा देत भक्तिमय, आनंददायी आणि मंगलमयी वातावरणात हजारो भाविकांच्या उपस्थितीत पाच सराव नंदीध्वजांचं पूजन जुळे सोलापूर सांस्कृतिक महोत्सवाअंतर्गत मोठ्या भक्तिभावानं करण्यात आलं. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील पाच सराव नंदीध्वजांचं पूजन जुळे सोलापूर सांस्कृतिक महोत्सव आणि जुळे सोलापूरवासियांतर्फे करण्यात आलं. नंदीध्वजांना आकर्षकपणे सजवण्यात आलं होतं. यावेळी नंदीध्वजांचं विधिवत पूजन करून सामूहिक आरती करण्यात आली. वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ यांनी मंत्रोच्चाराचं पठण केलं.
ಜಯ ದೇವ ಜಯ ದೇವ ಶಿವಯೋಗಿ ಶಿವಯೋಗಿ ಸದ್ಭಕ್ತರ ಹೊಂಟಾರು ಸದ್ಭಕ್ತರ ಹೊಂಟಾರ್ ನಿನ್ನ ಯಾತ್ರೆಗಾಗಿ ನಿನ್ನ ಯಾತ್ರೆಗಾಗಿ ಪಾತಾಳ ಗಂಗ ಚೋಳಂಗನಾಗಿ.
सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सुदेश देशमुख, साईनाथ अंजिखाने, संगमेश्वर बिराजदार, कुमार शिरशी, सोमनाथ मेंढके, सोमनाथ सरडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी जुळे सोलापूर सांस्कृतिक महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप तडकल, प्राध्यापिका पल्लवी तडकल, रमेश पाटील, मल्लू अक्कळवाडे, अजय पोन्नम, शरणराज केंगनाळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा, आनंद मुस्तारे, लक्ष्मीकांत तमनौरू यांची उपस्थिती होती. रुकुम बागवान, ताजुद्दीन जुनेदी, विठ्ठल झिपरे, नागेश ढवणे दाम्पत्य यांनी यावेळी भक्तिगीतं सादर केली. पल्लवी आणि प्रदीप तडकल, प्रिया आणि प्रशांत तडकल, प्रज्ञा आणि संजय शिंदे, जयश्री आणि गुणवंत चव्हाण, लक्ष्मी आणि महेश बिराजदार या पाच दाम्पत्यांच्या हस्ते पाच सराव नंदीध्वजांचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कामगौंडा मिराजदार, औदुंबर आगलावे, संजीव जम्मा, प्रांजली तडकल, रविशंकर गिरवलकर, गणेश गिरवलकर, आरुष गिरवलकर, उदय घाटे, अजय आगलावे, शंकर चव्हाण, श्रीशैल तळवार, किरण गर्जे, सविता माने, सपना माने, पार्वती शाबादी, आरती पाटील, स्मिता ढेरे, सुनीता दानवडे, राणी पुजारी, सूर्यकांत पाटील, श्रेया गुडनाळे, जयराज जम्मा, अनिल संगमवार, सूर्यकांत होनमाने, मायप्पा पडळकर, महादेव पुजारी, Bhaskar Bandpatte, V S Kapse, doctor Vipul Shendge, doctor Mallikarjun Dandavate, Samarth Garje आदींनी परिश्रम घेतले.